भाजपच्या नेत्यांना आम्ही प्रवेश दिलेला नाही, कारण अजित पवार गटातील नेमके नेते नेमके काय म्हणाले? भारत पाकिस्तान महामुकाबला, कोण जिंकणार सेमीफायनलमध्ये? Live updates. Bharat हरलाच पाहिजे, माजी क्रिकेटपटूच्या या विधानाने खळबळ, पाकिस्तानच्या विजयामागचे लॉजिक काय? संत्री उत्पादक शेतकरी संकटात, देठ सुकीमुळे गळती वाढली. छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा दर्जा मिळणार. दुबईच्या मैदानावर टॉस ठरणार बॉस, जर असे घडलं तर पाकिस्तानविरुद्ध भारताचा विजय निश्चित. छावा चित्रपट पाहिल्यानंतर दिल्लीमध्ये राडा, अकबर बाबर रोडच्या बोर्डवर फासलं काळं, रस्त्याचे नाव बदलण्याची मागणी. छावा बघायला आले अन् पोलिसांच्या जाळ्यात अडकले, मकोका गुन्हेगारांना ठोकल्या बेड्या. चंद्र-केतूची युती आणणार संकट, या राशींवर कोसळणार दुःखाचा डोंगर. न्यायाधीश शनी गुरूच्या नक्षत्रात करणार प्रवेश, या तीन राशींच्या शनीच्या कृपेने कमवणार प्रचंड संपत्ती.